नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये विठुरायाच्या पायाखालची वीट कोण आहे याची सुंदर अशी कथा पाहणार आहोत. कथा शेवटपर्यंत पाहायला आणि ऐकायला विसरू नका. पंढरपूरला भक्त पुंडलिकाच्या भेटीला भगवान श्रीकृष्ण आले आणि त्यावेळी ते दरवाजामध्ये उभे राहिले आणि त्यांनी भक्त पुंडलिकाला हाक मारली आणि तेव्हा भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता आणि म्हणून त्याने आपल्याजवळ असलेली एक वीट भगवंताजवळ फेकली आणि त्यांना त्या विटेवर उभे राहण्यास सांगितले. भगवान श्रीकृष्ण त्या विटेवर उभे राहिले. विटेवर उभे म्हणून त्यांना विठ्ठल हे नाव मिळाले. परंतु भक्त पुंडलिकाने दिलेल्या या विटेवर भगवान श्रीकृष्ण का उभे राहिले याबद्दलही सुंदर अशी कथा सांगितली आहे. फार प्राचीन काळी वृत्रासूर नावाचा एक राक्षस होता आणि तो इंद्राचा शत्रू होता. वृत्रासुराला तीन तोंडे होती. तो एका तोंडाने वेद आणि इतर धार्मिक ग्रंथ शिकत असे, दुसऱ्या तोंडाने तो गायन करत असे आणि तिसऱ्या तोंडाने मात्र तो वाईट कर्म करत असे. या वृत्रासुराने मोठी तपश्चर्या सुरू केली. त्यामुळे पृथ्वी डळमळू लागली. इंद्राला आत्ता वाटले की हा तपाच्या सामर्थ्याने आपले राज्य जिंकून घेईल आणि तो खूप घाबरला. त्याने काहीही करून या राक्षसाला ठार मारायचं नियोजन केले. त्यानुसार इंद्राने आपल्या एका सेवकाला त्याच्याकडे पाठवले आणि त्याला सांगितले की वृत्रासुराला कपटाने ठार मार. वृत्रासूर तप करत होता तेव्हा सेवक त्या ठिकाणी पोचला. इंद्राच्या सेवकाने वृत्रासुराची तीन मुखे कापून टाकली आणि ती तीन मुखे जमिनीवर पडली आणि खदाखदा हसू लागले. त्यांनी इंद्राला शाप दिला, तू तप करत असताना मला कपटाने ठार मारले, तू दिंडीरवनात वीट होऊन पडशील. आणि असा शाप देऊन वृत्रासुराने प्राण सोडले. या राक्षसाच्या शापाने इंद्र खूप घाबरला आणि तो शोक करू लागला आणि त्यानंतर तो भगवान विष्णूंना शरण गेला. भगवान विष्णूंनी त्याला अभय दिले आणि वर दिला की माझ्या श्रीकृष्ण अवतारात मीच तुझा उद्धार करेन. आणि इंद्र त्याचवेळी वीट होऊन पडला आणि हीच वीट पुंडलिकाच्या घरात होती. भगवान श्रीकृष्ण भेटायला आले असताना पुंडलिकाने जी वीट दिली होती ती हीच वीट. इंद्राला वर दिल्याची आठवण भगवान श्रीकृष्णांना होती आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या इच्छेनुसार त्या विटेवर उभे राहिले आणि त्यांनी इंद्राचा उद्धार केला. आणि त्या विटेवर भगवान श्रीकृष्ण आजही विठ्ठल रूपात उभे आहेत. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.